नमस्कार, आज आपण बनवूया मऊ लुसलुशीत तोंडात टाकताच खरवसाची वडी म्हणजे चिकाची वडी. हे दूध आमच्या घरच्या गाईचं आहे. तर आज गाईच्या कच्च्या दुधाचे बघता क्षणी तोंडाला पाणी सुटणारे दहा ते पंधरा मिनिटात खरवस वडी बनवूया. चला तर सुरुवात करूया. मी इथे कुकरच्या डब्यामध्ये अर्धा लिटर दूध चाळणीने गाळून घेणार आहे. दुधावर जे कचरा असतो तो साफ होतो, त्यामुळे दूध गाळूनच घ्यायचं आहे. पाऊण वाटी किसलेला गूळ टाकून घ्यायचा आहे. तुम्ही जास्त गोड खात असाल तर गुळाचं प्रमाण थोडं वाढवू शकता. शक्यतो खरवस बनवण्यासाठी गुळच वापरायचा आहे. गुळाने खरवसाला खूप छान अशी चव येते. गूळ आपल्याला दुधामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. थोडंसं आपल्याला जायफळ त्यामध्ये किसून टाकायचं. जायफळामुळे खरवसाला खूप छान अशी टेस्ट येते. पाऊण टीस्पून इलायची टाकायची. थोडे पिस्त्याचे काप टाकायचे आहे. छोटा कप गाईचं दूध टाकायचं आहे, त्यामध्ये साधंच दूध टाकायचं आणि सर्व छान असं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. कढाईमध्ये मी आधीच पाणी गरम करायला ठेवले होते, त्यामध्ये स्टँड ठेवायचे, कुकरचा डबा ठेवायचा, झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिट याला छान असं वाफून घ्यायचंय. दहा ते पंधरा मिनिटांनंतर चेक करूया. खरवस छान वाफला आहे, थंड होऊ द्यायचा आहे. थंड झाल्यानंतर चाकूने त्याच्या कडाकडा काढून घ्यायच्या आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर तो अलगद ताटामध्ये निघून येतो. बघू शकता आल्हाद तो ताटामध्ये निघून आला आहे मस्त असा. खरवसाच्या वड्या आपल्याला कापून घ्यायच्या आहे. छोट्या किंवा मोठ्या कशाही कापू शकता तुम्ही. बघू शकता मस्त अशा खरवसाच्या वड्या तयार झाल्या आहे. ह्या वड्या फ्रीजमध्ये आरामशीर पंधरा ते वीस दिवस टिकतात, खराब अजिबात होत नाही. बघू शकता मस्त अशा अलगद निघाल्या आहेत. ह्या वड्या बघता क्षणी तोंडाला असं पाणी सुटलंय, मस्त अशा सॉफ्ट तयार झाल्या आहेत. हे दूध आमच्या घरच्या गाईचं आहे. ताज्या ताज्या दुधाच्या मी ह्या खरवसाच्या वड्या तयार केल्या आहे. तर तुम्हाला खरवसाच्या वड्या कशा वाटल्या, आवडल्या असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत.